Guys, full fan following. तर आता इथं ग्राम
सबस्क्राईब करा चॅनल.
बोला सबस्क्राईब, लाईक.
लाईक करा, शेअर करा.
व्हायरल करून टाका पूर्ण. Welcome back to my video. तर कशा तुम्ही? मस्त मजेत ना? तर खूप दिवसानंतर आपले व्हिडिओ येते. आज नवरात्री चा दुसरा दिवस आणि आज आम्ही चाललो होतो एकविरेला आणि आम्ही कोण गावातल्या गावदेवीच्या मंदिरातून पहिले सुरुवात करणार आहोत ब्लॉगची. तर आता चाललो आम्ही मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आज भजन आहे, ते तुम्ही सगळं दाखवतो तुम्हाला. फुल रेडी झालेत आणि गाडी मालक एवढा टाइमपास करते ना, पोरांना असा घराखाली उभा करायला लावते. ए, कुठली गाडी घ्यायची? सगळ्यांचा नंबर सेम आहेत. <laughs> एर्टिगा घेऊन चाललो आता. कुत्र्यांची कमी नाही हो कोण गावात. एक, दोन, तीन नंबर बघा सगळ्यांचा, 8091, 8091. हे बघा, घराखाली गाड्या उभ्या ठेवतील पण विकणार नाही, पैसेच तेवढे आहे. म्हणजे भरायला प्रणय आता मीटिंगला गेला होता मुंबईला, तर आता बोलतोय का मी पण येतोय. आता इथं CNG भरली आणि आता आम्ही चाललो परत कोणला. प्रणय आताला घ्यायचं आहे, तो आता जाईल घरी, फ्रेश होईल, रेडी होईल. किती वेळ लावतोय समजत नाही. बोलतोय आता कपडे पण इस्त्री नाही. आता बघू किती वेळा देतोय. आता इथं 5:30 वाजले, जाऊ कधी येऊ कधी समजत ना आम्हाला. बघा, CNG भरले आत्ताच. गेलो आता इथून. प्रणय कधीपासून तयारी करायला सांगितलं, अजून काय तयारी केली नाही. त्याच्यामुळं आम्हाला एक तास तरी लेट झालाय.
नाही मग काय.
काय बोलायचं, आज लाल कलर आहे म्हणून दोघांनी लाल कलर घातले.
2 तास लेट.
आता
नाही, हेमंतच्यामुळे 1.5 तास लेट झाला.
माझ्या उभ्या जाय.
किती वाजता बोलवले आम्हाला? निघायचे 5 वाजता, 5 वाजता, 5 ते 6 वाजलं तरी अजून काही निघत नाही.
कुठे पोहोचला?
चालू थांबलेलो मी किती सर.
अगं आता फोन लावला भाईला,
हॅलो
अरे कसली बुटा हे बुटा नाही घाली हो, जेवायला बसला.
हॅलो,
मला बोलते आला, बोलते आता कुठे?
जेवला ना?
तुझ्यावर थांबलो शालूवर.
हे बघा
पार तो जेवता अजून.
गाईज, आत्ताशी जेवायला बसले. जाऊ द्या गाईज, काय बोलू नका, शांती घ्या.
Oh guys, come on guys,
Come on guys, only guys, guys चालू आहे इथं.
guys.
इथं एवढ्या गाड्या असतात ना. हे बघा, चालीचा मालक बसला इथं स्वतः, यमन शिशवे, आई वडिलांची पुण्याई.
चुकीची गाडी लावली गाईज, चुकीची गाडी लावली.
गाडी पण चुकीची लावली, कोण आहे काय समजत नाही. Guys, full fan following. तर आता इथं ग्राम
सबस्क्राईब करा चॅनल.
बोला सबस्क्राईब, लाईक, व्हायरल करून टाका पूर्ण.
लाईक करा, शेअर करा.
तर गाईज, आता इथं आलोत आम्ही, संतोषी माताचं मंदिर आहे इथं. इथं पण 9 दिवस फुल आहे, म्हणजे कार्यक्रम चालू असतो. आणि गाडी इथं लावले. प्रणय दादा का अजून आलं नाही, समजत नाही किती वेळ लावते. ही आमची येड्याची गाडी, येड्याची गाडी विकायची आता. कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच सांगा. आणि इथं काय लिहिलंय बघा, नोकरी नसली तरी चालेल पण नवरा ड्रायव्हर पाहिजे. कब से इंतजार में है उसके, अभी तक आया नहीं. काय आहे, काय आहे? अरे बाबा, फोन लावा त्याला, कधीपासून येतोय तो, वैताग आला इथलं इथंच.
जेवलो नाही बोलतो, जेवायला.
जेवलो नाही बोलते अजून. गाड्या लागतात ना इथं, तर गाडी काढायला पण जागा नसते आणि गाडी लावायला पण जागा नसते. ओ my God, full ready होऊन आलेत भाई लोक. गावात आज वाटोल लावणार आहेत मला तर वाटतंय. काय टाइमपास आहे, कधीपासून थांबले इथं आम्ही.
तयारी केली.
काय 5 मिनिटात तयारी केले.
चला, काहीतरी स्टॉप घ्या एक काहीतरी, चला.
दे की.
जय. तर आता बाबा या दोघांच्या टाइमपास मुलं आता आम्ही निघालो शेवटीला.
1.5 तास लेट झालं.
1.5 तास लेट कोण गावतून निघलोच आता.
जेवलो नाही बोलते तरी पण दोन वेळा भात घातला, दोन वेळा भात घातला तरी जेवलो नाही बोलते.
5:30ला गॅस भरायला गेलं.
घरी जेवण आला.
वडापाव घेणार आहे, चला.
कोण वडपाव घ्यायला?
कोण घेणार आहे वडापाव?
यमन मला दोन दोन वडापाव घेतो. शुभम 3:30ला आलाय.
3:30 वाजता काय बोलायचं?
अडीच पासून रेडी.
3:30ला यमनी वडापाव गेला.
काय नाही.
3:30ला आले.
नाही.
थांबव, पलबीला घ्यायचे का पलबीला?
प्रथम काय बोला माहिती का? मी मला 5ला सुट्टी होईल बोलतोय.
तर आता
हा.
म्हणजे चिंताला फोन केला, बोललो 4:30ला निघू बोललो, म्हणजे 5 वाजता निघाला.
कडा बघ असलं चमकतंय.
त्याने फोन केला. अरे बोलतो मी ओव्हर टाइमचा बॉम्ब मारला. असा राग आलता, केस कापायला बसलेलो.
जाऊ दे जाऊ दे.
केस कापत सोडून आपल्याला.
प्रणित आणि प्रथम दोघं एक साथ येतात, त्यांना एक एक म्हणजे असा एकटं एकटं आवडत नाही.
ते उलटी घातली, उलटी घातली.
आता इथंच एवढी ट्रॅफिक लागले, तिकडे किती ट्रॅफिक लागेल समजत नाही. किती वाजेल पोहोचायला काय ना.
त्यांना सांगून ठेवलंय.
सांगितलं का तिकडं?
क्लिअर आहे.
अच्छा, मग तिकडं सेटलमेंट करून ठेवलं सगळी, काय टेन्शन नाही. डायरेक्ट आपल्याला टोलने जायचंय.
नाही, हवेनी नाही.
ठीक आहे, बाय.
बॉक्स घेऊ दे पाण्याचा.
अरे बॉक्स बिक्स काय बोलतो असं तू?
आला इकडे मी म्हणलं ये बघ, इथं बिअर शॉप आहे. बिअरचा बॉक्स काय वर की
नाही नाही गाईज, इथं एवढी जण आहेत ना, याच्यातलं कोणच बिअर बिअर पित नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही.
सगळे सज्जन पोर आहेत.
आयरिसचं पाणी.
हाय रिच, तो पण एक बॉक्स लागतो, बॉक्स शिवाय पित नाही कोण.
पक्क धरले आणि पक्क धरले.
हे बघा, एवढी पावर आहे ना का डायरेक्ट गाडीत बसले बसले ऑर्डर देते आणि बॉक्स पण डायरेक्ट आतमध्ये येणार पाण्याचा.
हा.
टाकणार डिक्की.
डिक्कीत नाही, प्रत्येकाला एक एक बॉटल इथंच द्या, म्हणजे टेन्शन नको.
ए पूरा ऐसे दिया क्या? ठंडा भी दे एक दो.
हे देख ना भाई, भाई क्या भाई, थंड घे थंड घे भाई.
दे दो तीन नंबर.
ए, डाल चल पीछे डाल.
अरे यार,
पीछे डाल, पीछे डाल. उसमें से दो बोतल निकाल, दो धक्का दे बस.
और वो आगे लग. एक मिनिट चाललो भाई.
चौकात जा बाबा, काय
काय विषय?
तू कुठे गेलता?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय भाई काय इकडे जरा.
चल फकराईच.
कधी चालले हो?
आता हे बघ, लगे निघला.
दुसरा बाजूला जाम मचवा काय भाई मच्छा क्या?
चल बाय, भेटू, चला.
चल भाई.
हा हा भाई, आलो शेडूंगचा वडापाव खायला. कुठं पण जाऊ दे, वडापाव इज खाणं इम्पॉर्टंट.
40 वडापाव पार्सल.
किती बघा, इथं कोण येऊन गेलाय, रॉकी भाई.
आणि 7 पाव.
दोन वडा सात पाव, दोन वडा आणि सात पाव. कुठं पण जायचं असेल तरी शेडुंगला थांबतोच आम्ही वडापाव खायला.
आणि ये.
Rocky bye in the house. बघू आता कोण किती वडापाव खाते. चॅलेंज, चॅलेंज लावायचा का चॅलेंज?
तू किती खातो सांग ना. 8 पाव खातो एका टायमाला. मिसळला एक मिसळ घे ना तरी ते बोलेल तरी, आणि 8 पाव खातोय.
बरोबर आहे, भूक तेवढी आहे.
सकाळचे 4 वाजता.
अंदर बाहेर बसवा.
हेमंत बोलतो का ब्लॉग साठी केस कापायला गेलता, केस दाढी आणि
ब्लॉग साठी नाही.
चेंज केलं, आयांचेच कपडे हे टाइमपास.
काय गरज आहे कपडे चेंज करायची? एवढं भारी तर कपडे आहेत.
तो एक काय बोला त्या 5ला सुट्टी होईल म्हणतोय.
काय? हा.
मी याला फोन केला.
आम्ही सोबत होता दोघं.
तो नाही, तो नाही, प्रथम प्रथम आला.
याला फोन केला. बोलो प्रथम 5ला येणार आहे. ह्यो काय बोला, मी फोन करतो म्हणतोय. यानं सांगितलं आणि डबल फोन केला, यांनी सांगितलं मला फोन करून, बोलतोय ओव्हर टाइमचा फॉर्म भरला म्हणतोय.
सिरियस डिस्कशन.
काय?
डबल याला आता फोन पण नाही.
ए खरंच ओव्हर टाइमचा फॉर्म भरला त्याला. ते काय बोलला माहितीये का? हो घेतो सर. हे बघा, हे बघा, काय घाई करतील ना काय नाही, सगळ्यांना भेटणार आहेत. काय टेन्शन घेता तुम्ही?
पहिला मान त्यांना देतोय, तुम्ही घ्या, सुरुवात करा.
हे पण ड्रेसिंग खतरनाक वाटतो. गॉगल बिगल भाई फुल. काय वाचून दाखव, वाचून दाखव, वाचून.
उलट दिसत नाही रे मला.
गँगस्टर काय गँगस्टरच वाचते ते फक्त, तो वरचं समजेल नाही काय. गॉड will काय समजत नाही भाई.
गिफ्ट केले म्हणून
शूज फुल व्हाईट घातले.
बुधनी घे ना बुधनी.
काय बाबा आम्हाला.
पाच पाच घाल, पाच पाच. एवढं नुसतं वड्यावर घसरलाय.
अरे आम्हाला भेटलंच नाही अजून.
सहावं लोडिंग. हे बघ, एक दोन तीन चार प्लेटिंग. किती घाललं? पाच पाच घाललं यांनी तीन.
आता आलो दादा, हा बघ,
हे बघ, परत सहावं मागवलं.
काय हे माझं आहे, तुम्ही का उठल्या?
हो. किती घाललं यांनी? यांनी घाललं किती?
घरी ना मग ते जेवलोच नाही.
आणि तो पाच वडापाव घालला.
हे पण नुसतं वडा खातोय.
अरे तुम्ही आता आले का?
हो माहिती बात. आता आलोत आम्ही टाकी देवी जवळ आणि आज मंगळवार आहे बोललो तर खूप गर्दी आहे. गर्दी बघा.
माते की
जय. आता डायरेक्ट नॉनस्टॉप एकविरा. चलो let's go bye लोक.
फुल क्रेझी सीन आहे भाईलो. बाबू बाबू, महाबळेश्वरला आलो का समजत नाही. फुल धुका आहे धुका.
चष्म्यातनं काय नाही दिसत असं बघतो.
किती वाजलेत? 7:30 वाजलेत आत्ताशी आणि एवढं धुका आहे ना खतरनाक. आणि बाहेर फुल थंडगार वातावरण आहे.
दुपारी दुपारी पण सेम, दुपारी पण एवढाच.
उतरलंच ना बघते थंडगार वातावरण.
असं वाटतं मस्त उतरावं आणि एक एक चहा पियावा.
अरे एसीत बसल्या म्हणून थंडगार आहे, बाहेर उतरून बघ. मॅगी सगळं,
नाही नाही, बाहेर पण थंडगार आहे.
मॅगी सगळं.
प्यायचा का चहा? कोण बोलतोय? काय हे बघ जोडपा बघा, नुसते कपल्स गोल.
चला कसला दुःख आहे बघ ना.
खतरनाक.
मका घ्या आता मका.
तर गाईज आता मस्त खाली पायथ्याशी दर्शन करून झालंय. आता आम्ही चाललो आहोत वरती डायरेक्ट. आता खालून सुरुवात करतो दर्शनाची. गावदेवी माते की. चला आता मी तर किती वर्षानंतर वरती चाललोय, एवढ्या वर्षानंतर डायरेक्ट वरती चाललोय.
पालखी एकवीर जत्रेला नव्हता आला.
बघूया कसं व्ह्यू आहे.
आम्ही वरती.
ए, किती
कुठे गेला तो किती? हा किती गेला कुठं?
कुत्रे झाला त्याला.
एकटाच गायब झालं, कुठे गेला समजत नाही. हे आवाज दे प्रणय, एकदा आवाज दे. अरे किती तव का काहीच एकटं का पलतं आम्हाला समजत नाही.
काय विषय काय माहिती.
विषय काय आहे समजत नाही, एकटंच विषय गंभीर आहे.
गंभीर आहे.
आणि इथं चालून चालून आता हाऊस झाली आमची, कारण की खूप दिवसानंतर एवढं चाललोय, दम लागलाय फुल.
छाती कशी पास फूस पास फूस झाले. हे बघ, हे बघ, हे बघ, धावतो मी.
उद्या सकाळी बसताना असं होईल ला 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 ला.
कसं परत परत कसं अगो बाई, गीतेश थांब. ह्यो काय एकटं बोलतो आम्हाला समजत नाही.
काय शेक द्या.
इथं काय विषय तो आता क्लिअर करून टाकितलं इथं.
पुढे आहे ते.
हा?
दादा, 20 रुपये फक्त, 20 रुपये दादा घ्या.
नको नको, आम्हाला वरती 10 रुपयाला भेटते. इथल्या इथंच दम लागलेलं आहे. अजून अजून लय वरती जायचंय.
आता कर.
हे बघ, ह्यो कसं लंगडा झालं, लंगडा आहे बघा.
ते आला चित्रपट मारलं म्हणा.
हो, कॉफी. चला चला, मुंबई पुणे एक्सप्रेस, मुंबई पुणे एक्सप्रेस. पोरं एवढी दमलेत ना आमची. थांबा थांबा थांबा. पोरांची एवढी हाऊस झाले.
कुठं अजून सारच नाही काय अजून असे
हॉटेलला गेलो, सात सात आठ आठ रोट्या तर नक्कीच खातील हे.
जायचं ना आता.
मग वडापाव मध्ये ओके का?
वडापाव मध्ये काम ओके, डायरेक्ट तीन वडापाव टाकले आधी.
शेवटीला आम्ही आलो आईच्या भेटीला. काय तो डोंगर, पाऊस थोडा थांब फक्त, पाऊस येऊ नको. मस्त थंडगार वातावरण येतं. दमलं का तुम्ही?
कोंडलो.
दमलं दमलं.
आता घेऊन कधी झालो आम्ही.
काहीच आता फोटो काढून लय झाला, आता चाललो आम्ही दर्शनासाठी.
आता ते त्या घरच्या कुला सगळं वाटेल होतो काय?
काहीच व्हिडिओ एवढी व्हायरल व्हायला पाहिजे ना, खतरनाक.
अरे खतरनाक.
फोटो काढायला कंटाळा येते का नाही तुम्हाला? हा, कधीपासून फोटो काढत बसतोय बाबा, किती फोटो काढतोय, बस झालं, कंटाळा आला काय इथं फोटो काढून. व्ह्यू कसं वाटतंय नक्कीच कमेंट मध्ये सांगा. आईस चिंटा ये, चिंटा ये, कुठं जायचं बोल आता. यमन भाईने अक्का वाघे कुठला हॉटेल अक्का बुक केला वाघेच.
हॉटेल बुक केलं वाटत.
तो कुठे येते मला माहिती नाही, मी पण पहिल्यांदाच जाणार आहे. तर
भाई के माध्यम से.
आता इथून डायरेक्ट तिकडे जाऊ. तो काय कुठे थांबलाय? तो मागे थांबलाय, पुढे यायला मागतच नाही तो.
अरे
आणि गीते त्या दोघांचा विषय काहीतरी हार्ड चाललाय.
इथे इथे
आता इथे मगाशी कुठं होता?
मंगाशा किती पुढे पुढे होता, काय विषय होता काय माहिती.
पण काय ना, जरा फ्रेश वाटतंय मस्त वरती गेलो तर. पावसाने आमची अख्खी वाट लावून टाकले. खाली यायला आलो आणि पाऊस पडला आणि पूर्ण भिजवले आता आम्हाला. आता आम्ही निघालो तिथून. वॉच बघा कसं आहे, फुल फ्लेक्स. आता जातो गाडीमध्ये.
एवढं वैताग आलाय ना आता, पोरांची तोंड पडलेत आणि याला मलमल करते हे मलमल.
त्या करायला भीती वाटते
तर आता चाललोत आम्ही.
पिशवी दिली त्याला वा.
कुठे चाललो ते चाललोत कुठे तेच माहिती नाही आता.
आणि इंस्टा लाईव्ह आहे ना.
आता आम्ही डायरेक्ट जाऊ हॉटेलला. कुठल्या हॉटेलला जायचं? हॉटेल भाग्यश्री यावाच लागतंय.
क्वांटिटी आणि क्वालिटी.
आत करते काय. आता आम्ही आलो त्या बोगद्यातून, टनल मधून आलो आणि माझे कानाचे पडदे बंद झाले, त्याच्यामुळे मला
कोट्ट कोट्ट बोलायचं नाही.
राईट साईट
आवाज असा प्रॉब्लेम होतो काहीतरी.
मोठ्याने घातला हत्ती, बारक्याने घातला गोडा.
पांढरा गोरा.
नाद नाद करते काय?
खोट.
कोट्ट सरळ.
हा बोल, कवर कशी आहे? सत्यमेव जयते.
माझ्या म्यूट कर.
खतरनाक हो. पैसे आहे ना माझ्याकडं. 17 घ्यायची प्लॅनिंग चालू आहे, पण आउट ऑफ स्टॉक झालाय. आणि त्याला 17 मध्ये ब्लॅक कलर पाहिजे होता, कारण की ब्लॅक कलर त्याचा फेवरेट आणि ब्लॅक कलर अवेलेबल नाहीये. तर गाईच एकविरेशी आलो आणि तसं डायरेक्ट घरी येऊन झोपलो. ब्लॉग काय एंड करायला भेटला नाही, म्हणून दुसऱ्या दिवशी आज डायरेक्ट ब्लॉग चालू केला आहे. व्हिडिओ नक्कीच बघा, एक नंबर ब्लॉग झाला आहे आणि व्हिडिओ फुल व्हायरल करून टाका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.